नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 7 मे 2024 रोजी आपण पिंपळगाव बसवंत बाफना कांदा मार्केटमध्ये आलेलो आहे. बाफना कांदा मार्केटमधील आजचे कांद्याचे काय रेट आहे जाणून घेऊया. तर मित्रांनो, अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन बाजारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतील. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हो, आपला आहे कांदा?
1600 रुपये गेला.
काय भाव गेला? 1600 रुपये गेलेला आहे मित्रांनो कांदा, बघू शकता, 1600 रुपये. आजचं मार्केट कसं आहे?
13, 14, 15, 16.
हा, 1300, 1400, 1500, 1600. क्वालिटी मालाला काय भाव आहे आज?
क्वालिटी माल.
1600, 1700. बघू शकता मित्रांनो. हो, आपला आहे का? आपला आहे का
तुमचं कोणतं?
कांदा? आपला आहे. काय भाव गेला कांदा?
कांदा गेला 13 1500.
1506 रुपये. 1506 रुपये कांदा गेलेला आहे, बघू शकता. आज सरासरी काय भाव आहे कांद्याला?
डाऊन झाली.
डाऊन झाले का?
कमीच केला.
डाऊन झाले का? हा आपला आहे का? काय काय
1380.
1300, 1380 रुपये.
1380.
कुठले आहे आपण?
चिंचखेड.
चिंचखेडचे आहे का? मार्केट डाऊन झाले का?
मग मार्केट डाऊन झाली.
बुरकड माल थोडासा का त्याच्यामुळं 1380 रुपये गेला.
आयलं म्हणजे झालं आता तुम्ही शेतकऱ्याचे मारा बुरकट माल आहे, पाहिलं ना किती भेटायचं?
हा, <laughs>
15 हा महिन्याला किती? 15,000.
कांदा, हा कांदा कोणाचा आहे? कांदा कोणाचा आहे? काय गेला भाऊ? 1790 रुपये गेला मित्रांनो कांदा. पहा क्वालिटी पहा मित्रांनो, 1790 रुपये का?
हो,
मार्केट काय कमी झाले काय आज?
कमी झालं ना.
कमी झालं का?
हा,
कांदा एकदम क्वालिटी आहे.
कांदा क्वालिटी पण मार्केट नाही ना क्वालिटीचं.
हा
यावर्षी उत्पन्न कमी तरी अशी परिस्थिती.
हा,
हे आमचे चुलते आहे बघा ना, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष.
असं आहे का? आपला कोणता कांदा आहे?
हा कांदा आहे.
काय भाव गेला आपला कांदा?
काल हाच कांदा 1900 रुपये गेला होता.
काल हाच कांदा 1900 रुपये गेला होता मित्रांनो, बघू शकता.
आज डायरेक्ट 1590. आज 250 रुपयांनी लेवल कमी केली आहे.
250 रुपयांनी लेवल कमी केली आज.
250 ते 300 रुपये फरक पडला आजच्या.
हा, मीडियम साईज मित्रांनो कांदा एकदम क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बोलले?
1590.
1590 रुपये. 1590 रुपये गेलेला आहे. हा कोणाचा आहे? आपला आहे. 1500 गेलाय का? बघू शकता मित्रांनो, हा 1500 रुपये. काल 1700 गेला होता. हा कीच क्वालिटी
क्वालिटी.
बघू शकता, 1500 गेलेला आहे.
हो, हा कोणाचा आहे? आपला आहे का? काय भाव गेला?
1690.
1690 रुपये. एकदम क्वालिटी कांदा आहे. 1690च गेला. भाव कमी भेटला का? हा, कमीच भेटला.
कमीच भेटला मला
बघू शकता 1690 रुपये गेलेला आहे कांदा. एकदम क्वालिटी बघू शकता. हो, आपला आहे का? काय भाव गेला कांदा? काय भाव गेला?
हो, 1500 किती?
1575. बघू शकता मित्रांनो, 1575 कांदा गेलेला आहे. कांद्याची साईज बघा, एकदम मोठी साईज आहे. 1575 गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. बाजार कमी झाले काय?
कमी झालं मार्केट आज.
हा, 300 रुपयाने मार्केट डाऊन झाला आज.
आज 300 रुपये मार्केट डाऊन झालं कालच्या.
हो, हळू हो, काही नाही काही नाही काही नाही. हो, आपला आहे का? काय भाव गेला? हा, 1600 रुपये कांदा गेला मित्रांनो, बघू शकता. कांदा एकदम क्वालिटीचा आहे. 1600 रुपये गेलेला आहे, बघू शकता. क्वालिटी पहा कांद्याची. 1600 रुपये गेलेला आहे. आपला आहे का? काय भाव गेला भाऊ? तुमचा आहे का? काय भाव गेला?
1365.
1365 रुपये हा कांदा गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. क्वालिटी पहा कांद्याची. 1365 रुपये. हो, काय भाव गेला? काय भाव गेला? काय भाव? 1500 रुपये कांदा गेलेला आहे, बघू शकता मित्रांनो. 1500 रुपये गेलेला आहे. काय भाव गेला भाऊ? हा, किती?
1435.
1435. 1435 गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. हा, सांगतो ना तुम्हाला.
1435. कोण गावचे आपण?
म्हातारेवाडी.
नातेरवाडी. काय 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 गाव बोल?
म्हातारेवाडी.
मातेरवाडी का?
हां.
मातेरवाडीचे शेतकरी आहे. 1435 रुपये गेलेला आहे. बघू शकता मित्रांनो कांद्याची क्वालिटी. हा
साईज
साईज एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. हा भाऊ, काय भाव गेला? हा 1580 रुपये गेलेला आहे मित्रांनो कांदा.
1580.
बघू शकता, कांदा एकदम क्वालिटीचा आहे. 1580 गेलेला आहे, बघू शकता मित्रांनो. कांद्याची साईज बघा.
आम्ही यायला पाहिलं.
हा मग हो बाबा, काय भाव गेला हा कांदा?
1600.
1600 रुपये,
1680 का?
1680 रुपये, 1680 रुपये गेलेला आहे. तो काय भाव गेला कांदा?
1840, 1740.
1740, 1740 रुपये गेलेला आहे मित्रांनो. बघू शकता कांदा, कांद्याची क्वालिटी पहा, एकदम मीडियम साईज आहे.
लाईव्ह आहे का युट्यूबला?
हा
युट्यूबला लाईव्ह आहे.
लाईव्ह नाही, व्हिडिओ काढतोय, टाकणार आहे.
तिकडचा काढला का?
एकदम भारी क्वालिटी आहे. काय भाव गेला?
हा,
काय भाव गेला कांदा?
1570.
1570 रुपये. कोण गावचे आपण?
देवळी वणी.
देवळी, देवळी वणी.
वणी. दिसायला पाहिजे बरं का युट्यूबला.
कसा आहे बाजार, कसा गेला आजचा?
असा डाऊन वाटतोय हो थोडा.
डाऊन आहे का?
हा, 200-300 रेट कमी आहे थोडी.
200-300 ने बाजार पडले.
हा, पडले.
क्वालिटी कांदा एकदम.
लाईव्ह आहे रे.
मग भाऊ, आपला काय भाव गेला कांदा?
आमचा 1670.
1670 रुपये.
हा,
कोण गावचे आपण?
देवळी वणी.
देवळी वणीचे का? 1670 रुपये गेलेला आहे कांदा. बघू शकता मित्रांनो, 1670 रुपये कांदा गेलेला आहे. एकच नंबर क्वालिटी, मोठी साईज आहे. काय भाव गेला कांदा?
1670.
1670 रुपये,
70.
1670 रुपये गेलेला आहे मित्रांनो कांदा. पहा साईज पहा मित्रांनो, 1670 रुपये, 1670 गेलेला आहे.
लवकर जाय, लय गर्दी होते.
काय भाव गेला भाऊ? 1540 रुपये, 1540 रुपये कांदा गेलेला आहे मित्रांनो. कांदा पहा, एकदम क्वालिटी कांदा आहे. कलर आहे कांद्याला, कलर आहे मित्रांनो, बघू शकता. पहा मित्रांनो, हो, आवक किती आज?
670.
670. 670 आवक आहे मार्केटमध्ये, बाफना मार्केटमध्ये बघू शकता मित्रांनो. काय भाव गेला? 1735 रुपये गेलेला आहे मित्रांनो. कांदा पहा, एकच नंबर आहे, क्वालिटी चांगली कांद्याची. 1735 रुपये, 1735 गेलेला आहे मित्रांनो. भाऊ काय भाव गेला हो?
1771.
1770, 1771 रुपये गेलेला आहे मित्रांनो.
71.
कांद्याची क्वालिटी पहा, एकच नंबर. भाऊ काय भाव गेला?
1752.
1700, 1700 भावात गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता.
52.
साईज पहा कांद्याची, मीडियम साईज आहे. काय भाव गेला हो? आपला आहे का?
1540.
1540 रुपये भाऊचा कांदा गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. 1540 रुपये साईज पहा मित्रांनो. भाऊ लय कमी गेला आजचा बाजार.
हा.
काय भाव गेला भाऊ?
काय घ्या हो, काय घ्या.
हा, काय भाव गेला?
1551.
1551 रुपये भाऊचा कांदा गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. हा काय भाव गेला भाऊ?
1725.
1725 रुपये. कांदा बघा मित्रांनो, 1725 रुपये गेलेला आहे. कोण गावचे आपण?
करंजाळी करंजाळी करंजाळी.
करंजाळी. मार्केट डाऊन आहे का आजचं?
हा ना.
आवक किती आज?
आवक आज भरपूर आहे, तरी 1000-1200 आवक आहे इकडे.
हा का?
हा, तिकडे 1000-1200 असेल.
1000-1200, 1000-1200 आवक आहे का?
हा.
किती 300-400 रुपयांनी डाऊन आहे का?
हा.
असं आहे. काल काय भाव गेला होता आज कांदा?
कांदे आज कांदा 1900 रुपये जायला होता.
1900 रुपये गेला होता.
हा हा. आज राहून आहे 400-500 रुपयांनी मार्केट आज तुटेल आहे.
डाऊन आहे आज, 400-500 रुपयांनी डाऊन आहे आज.